आगामी महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सगळेच राजकीय पक्ष तयारीला लागलेत. एकीकडे ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा होत असताना दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वातील रिपब्लिकन सेनेसोबत युती करण्याची घोषणा केली आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची राजकीय घडामोड मानली जाते. रिपब्लिकन सेनेचा विशेषतः Mumbai आणि विदर्भातील काही भागांमध्ये दलित, गरीब आणि वंचित घटकांमध्ये मोठा प्रभाव आहे. मागच्या काही काळात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला राजकीय विरोधक आणि महायुतीतील मित्रपक्षांच्या कुरघोडीलाही सामोरं जावं लागतंय. अशात आगामी निवडणुकांमध्ये आपला जनाधार वाढवण्यासाठी आणि विशेषतः Mumbai महापालिकेत सत्ता मिळवण्यासाठी शिवसेनेला मजबूत सामाजिक आधाराची गरज होती. ती गरज रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून शिंदेंनी पूर्ण केल्याचं बोललं जात आहे. शिवसेना पक्ष हा पारंपरिकपणे मराठी मतांवर अवलंबून आहे, परंतु उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चेमुळे मराठी मतांमध्ये विभाजन होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अशा परिस्थितीत दलित आणि वंचित समाजाच्या मतांचा आधार मिळवण्यासाठी शिंदेंनी आनंदराज आंबेडकर यांच्यासोबत युती केल्याची चर्चा आहे. ही युती शिंदे गटाला दलित वर्गात प्रवेश मिळवून देऊ शकते, जो वर्ग आतापर्यंत काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांसारख्या पक्षांचा पारंपरिक मतदार राहिलेला आहे. दुसरीकडे आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेला मुख्य प्रवाहातील राजकारणात आपलं स्थान निर्माण करण्यासाठी एका मोठ्या राजकीय व्यासपीठाची गरज आहे. आनंदराज यांचे मोठे बंधू प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीनं दलित आणि वंचित समाजाचं नेतृत्व केलंय. अशात आनंदराज आंबेडकर मागच्या बऱ्याच काळापासून आपलं राजकीय अस्तित्व निर्माण करण्यासाठी धडपडत आहेत. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेशी युती त्यांना निश्चितच काही प्रमाणात फायदेशीर ठरू शकते. शिवसेनेची राज्यभरातील ताकद, संघटनेचं जाळं आणि सत्तेचा फायदा रिपब्लिकन सेनेला आगामी निवडणुकीत होऊ शकतो. पण दुसरीकडे आनंदराज आंबेडकर आणि प्रकाश आंबेडकर यांच्यातील मतभेद या युतीमुळे पुन्हा एकदा उघड झालेत. वंचित बहुजन आघाडीने या युतीवर तीव्र टीका करत आनंदराज यांच्यावर आंबेडकरी जनतेशी विश्वासघात केल्याचा थेट आरोप केलाय.
फुले शाहू आंबेडकरीतल्या चळवळीतल्या जनतेने हे लक्षात घेतलं पाहिजे की आनंदराज आंबेडकर हे बाबासाहेबांचे नातू जरी असले तरी आता त्यांची विचारसरणी आणि वागणूक ही RSS BJPच्या समर्थनात झालेली आहे. त्यामुळं आतापर्यंत वंचित बहुजन आघाडीने आनंदराज आंबेडकर यांच्या रिपब्लिकन सेनेच्या आंदोलनाला आणि उमेदवारांना पाठिंबा दिला होता, तो यापुढे दिला जाणार नाही.
ज्या ज्या संघटना संविधान बदलणाऱ्या BJP, RSS व त्यांच्या मित्रपक्षांबरोबर समझोता करतील त्या फुले शाहू आंबेडकरी विचारांचे पाईक होऊ शकत नाही. त्यामुळे आनंदराज आंबेडकर व रिपब्लिकन सेनेला यापुढे आमचा विरोध राहणार.
काही वर्षांपूर्वी उद्धव ठाकरे आणि प्रकाश आंबेडकर हे एका व्यासपीठावर आले होते. त्यावेळी दोन्ही पक्षांच्या युतीच्या चर्चा रंगल्या होत्या. दोन्ही नेत्यांच्या एकत्र येण्यामागे प्रबोधनकार ठाकरे आणि बाबासाहेब आंबेडकर यांच्या मैत्रीचा धागा होता. त्यावेळी शिवशक्ती भीमशक्ती एकत्र येणार अशा चर्चा रंगल्या होत्या. आता पुन्हा एकदा शिंदेंची शिवसेना आणि आनंदराज आंबेडकर यांची ही युती शिवशक्ती भीमशक्तीचं नवं समीकरण असल्याचं बोललं जात आहे. या युतीचं भविष्य अनेक घटकांवर अवलंबून आहे. दोन्ही पक्षांच्या विचारसरणीमधील वैचारिक फरकांमुळे कार्यकर्ते आणि मतदार या युतीला कितपत स्वीकारतील हा प्रश्नच आहे. दुसरीकडे महायुतीमध्ये रामदास आठवलेंचा रिपब्लिकन पक्ष असताना शिंदेंनी आपल्यासाठी नवा रिपब्लिकन मित्र जोडल्यानं यावर भाजपची काय भूमिका असेल हे देखील बघणं महत्त्वाचं असेल. त्यात प्रकाश आंबेडकर यांच्या वंचितनं आतापासूनच या युतीविरोधात रान पेटवण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे विरुद्ध विचारसरणीशी जुळवून घेत सोयीचं जागा वाटप पदरात पाडून घेणं आणि जनाधार कायम ठेवत तो निवडणुकीत दाखवून देणं हे आनंदराज आंबेडकर यांच्या पुढचं मोठं आव्हान असणार आहे आणि यावरच या युतीचं भविष्य अवलंबून असेल. Bureau report, Shreshth Maharashtra.